नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मानोरा तालुक्यातील वापटा फाटा येथे 407 टाटाचा अपघात. Digras तालुक्यातील कोलोरा येथील 23 जखमी, 3 अत्यवस्थ. Digras तालुक्यातील कोलोरा येथील वराडी लग्नाकरिता जात असताना मानोरा तालुक्यातील वापटा फाटा येथे वराड घेऊन निघालेली 407 टाटा पलटी झाली. यामध्ये 23 जण जखमी झाले. जखमीपैकी तिघे अत्यवस्थ आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा प्रचार करण्याकरिता गेलेले Digras Shiv Sena शहर प्रमुख प्रणित मोरे, श्याम पवार, किरण मोरे, चेतन पवार, रामभाऊ राऊत, अतुल पाटील, ॲडव्होकेट रवी राऊत, यश जाधव, अक्षय जाधव, गौरव पवार, सौरभ राठोड, अनिकेत लवटे, अनंत पाटणकर, संदीप भस्मे, संतोष डोलारकर, राजू खोडके, संदीप भस्मे, किरण वायले, महेश राठोड, रोशन चव्हाण यांना अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर त्यांनी भेट दिली व Digras येथील जे 23 जखमी होते त्यांना रुग्णालयात भरती केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.